मागील दोन दिवसापासून रात्रीच्या अंधारात हमालांनी एफसीआयच्या पोत्यामध्ये निकृष्ट दर्जाचा व्यापाराचा तुरीचा माल भरताना रंगेहात पकडले. यानंतर पोलीस स्टेशनला झालेल्या तक्रारीवरून काही हमालांना याबाबत विचारणा केली. याचे पडसाद बाजार समितीतील मोजाईवर झाले व हमालांनी मोजणीचे काम सोडून संप केल्याने बाजार समिती व नाफेडची खरेदी पुन्हा ठप्प पडली. त्यामुळे निराश झालेल्या शेतकऱ्यांनी त्यांचा माल परत घेऊन जाण्याचा नाहक त्रास सोसावा लागला. एफसीआयची तूर खरेदी सुरुवातीपासूनच वादांकित झाली आहे. यापूर्वी तीन मार्चला काही व्यापाऱ्यांचा माल खरेदी होत असल्याचा आरोप झाल्याने काही तुरीचा माल सील करण्यात आला होता. त्यानंतर बारदाना नसल्याने खरेदी बंद होती. त्यानंतर पाच दिवसापूर्वी खरेदी सुरू झाली व अकरा एप्रिलच्या रात्री काही हमालांनी रात्रीच्या अंधारात व्यापाऱ्यांचा निकृष्ट दर्जाचा तुरीचा माल एफसीआयच्या पोत्यात भरणे सुरू केले. शेतकऱ्यांनी त्यांना रंगेहात पकडले व आंदोलन केले. त्यानंतर बाजार समिती सचिव भगत यांनी रात्री विनापरवाना माल मोजणाऱ्या हमालाविरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार दिली. पोलिसांनी त्यांची चौकशी केली. त्यामुळे त्याचा विरोध करण्यासाठी तेरा एप्रिलला दुपारी बाजार समिती आवारातील धान्य मोजणी बंद करून हमालांनी संप सुरू केला. त्यामुळे येथील मोजणी बंद पडल्याने शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.